नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि पुढारी न्यूजमध्ये आता वेळ झाली चरखेचा धुरळा उडवण्याची. मंडळी, बीडमधल्या गुन्हेगारीवरती तिथल्या गँगवॉर आतापर्यंत आपण बरीच चर्चा केलेली आहे, पण आता चर्चा रंगली आहे ती बीडमधल्या खाकीतल्या गँगची आणि याला निमित्त ठरलंय ते वाल्मिक कराडच्या एन्काउंटरवरून निलंबित पोलिसांना केलेल्या दाव्यामुळे. रणजित कासले या निलंबित पोलीस अधिकाऱ्याने दावा केलाय की धनंजय मुंडे यांना वाल्मिक कराडचा एन्काउंटर करायचा होता, त्याला या एन्काउंटरची ऑफर होती, त्याने ती ऑफर नाकारल्याचं म्हटलंय. तर दुसरीकडे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याने महाराष्ट्र पोलिसांना थेट चॅलेंज दिलंय. मला पकडून दाखवा असं चॅलेंज पोलीस खात्यातून निलंबित पोलिसांना दिल्यामुळे खाकीतल्या गुन्हेगारी प्रवृत्तीची चर्चा रंगली आहे आणि हे सगळं त्या बीडमध्ये घडतंय, ज्याची तुलना अगदी अलीकडेच बिहारशी सुरू झाली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना ज्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारण्याची वेळ आली आहे, त्यामुळे यावर बोलावं लागेल की बीडच्या गुन्हेगारीचा हा खाकी पॅटर्न नेमका आहे काय, आणि याच विषयावरती आहे आज आपला चरखेचा धुरळा.
त्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या. त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे, गट्स आहे.
आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत मान्यवर पाहुणे असणार आहेत. आपल्यासोबत आहेत माजी पोलीस अधिकारी Dhanraj Vanjari सर. तर रणजित कासले याने पोलिसांनाच कसं आव्हान उभं केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी बघितलं, ऐकलं आणि या निमित्तानं चर्चा करत असताना सगळ्यात आधी मी जातोय माजी पोलीस अधिकारी Dhanraj Vanjari सर आपल्या सोबत आहेत. वंजारी सर, एक निलंबित पोलीस अधिकारी थेटपणे महाराष्ट्र पोलिसांनाच आव्हान उभं करतो, मी दोन गाड्या बदलेन, मी दोन राज्य बदलेन, मी दोन मोबाईल बदलेन, हे सगळं बीडमध्ये घडतंय, कसं बघता तुम्ही या सगळ्याकडे?
रणजित कासले आहेत, त्यांच्या एकंदर बॉडी लँग्वेज वरून असं दिसतंय की वैफल्यग्रस्त आणि नैराश्याच्या गर्तेत माणूस जे बोलतो तशा प्रकारचं ते बोलत आहेत.
हम्म हम्म हम्म
डेस्परेट झालेला माणूस अशी मी त्याची भलावण करेल.
हम्म
आणि पोलीस खात्यामध्ये काम करत असताना बरीचशी अशी अनुभवाची शिदोरी तुमच्या जवळ असते की ज्याचा परिणाम तक्षणी नाही तर कालांतराने का होईना तुमच्या मानसिकतेच्या चिघळण्यामध्ये होत असतो.
हम्म
तशी ही चिघळलेली मानसिकता त्यांना वैफल्यग्रस्ततेकडे घेऊन जात आहे हे स्पष्ट दिसते. पण तरीही एक वीस वर्ष नोकरी केलेला पोलीस अधिकारी जर अशा प्रकारे वक्तव्य करत असेल, त्यातून तो व्हिडिओ तयार करत असेल, सगळ्या पोलीस यंत्रणेला आणि गृह मंत्रालयाला, खास करून मुख्यमंत्री आणि गृहमंत्री जे फडणवीस साहेब आहे त्यांना त्यांच्या नावाचा उल्लेख करून हा काही बोलत असेल तर मला वाटतं ही बाब आपण गांभीर्याने घेतली पाहिजे.
हम्म हम्म.
तो सायबर क्राईम मध्ये काम करत होता, सायबरचं त्याला नॉलेज आहे आणि ओपनली तो बोलतोय.
हम्म.
आता तू जसं दाखवलं तसं की मला पकडून दाखवा, मी दोन फोन बदलतो, मी गाड्या बदलतो, मी हे करतो, मी ते करतो, ही सगळं म्हणजे एक प्रकारे वाचाळता आहे.
हो. हम्म. हम्म.
पण दुसऱ्या बाजूला तो जर सायबरमध्ये काम करत होता, त्याचं बॅकग्राऊंड जर आपण बघितलं आणि ज्या कारणासाठी तो ते बोलतोय, धनंजय मुंडे आणि कराडचं नाव घेऊन तो जे बोलतोय त्याच्यामध्ये आपल्याला त्याचं निटोपाट व्हेरिफिकेशन करायला संधी आहे. मला वाटतं गृह खात्याने तातडीने आदेश जारी करून ते करावं आणि ऑनलाईन किंवा digital forensic investigation, cyber forensic माहिती त्याच्या सगळ्या कनेक्शनची, तो कुठे आहे काय आहे या सगळ्याची घ्यावी आणि खऱ्या अर्थाने ती सत्यता पडताळून पाहावी.
हम्म.
ते जर सगळं बोलतो ते खरं असेल तर त्याच्याबाबत चौकशी झाली पाहिजे.
हम्म.
तो जर खोटं बोलत असेल तर त्यांनी एक प्रकारे पोलीस खात्याला आणि गृह मंत्रालयाला, संपूर्ण राज्याच्या कायदा सुव्यवस्थेला एक बदनामीकारक गोष्ट सांगितलेली आहे किंवा त्याच्यामुळं आमची पत, आमचा दर्जा खाली गेलेला आहे, याबद्दल त्याच्यावर परत कारवाई झाली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
हम्म. हम्म. वंजारी सर, आपण या सगळ्या थिअरीकडे कसं बघता? जे काही दावे या रणजित कासलेनं केलेले आहेत त्यामुळे एक एक चर्चा निर्माण झालेली आहे की पोलीस खरंच अशा पद्धतीने सुपारी घेऊन कामं करतात की काय?
नाही, पोलीस सुपारी घेऊन वगैरे कामं करणं हे तर बरं झालं, त्याला काही अर्थ नाहीये.
हो.
जोपर्यंत आपल्याला कायदेशीर पुरावे निष्पन्न होत नाही तोपर्यंत याबद्दल काहीतरी बोलणं अत्यावश्यक नाही.
हम्म. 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 अगदी.
आणि जेव्हा तुम्ही असा उच्चार करता चॅनलवर की पोलीस सुपारी घेऊन कामं करता का, तेव्हा हे असं दिसतं की शंभर टक्के पोलीस खात्यात अशीच कामं होतात का? एक दोन टक्के लोक असतील असे बरळणारे, काहीतरी वैफल्यग्रस्त तिथून बोलणारे, याचा अर्थ संपूर्ण पोलीस डिपार्टमेंट लोकांची सुपारी घेऊन काम करते असा निष्कर्ष कृपा करून काढू नका.
हम्म. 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 हम्म.
दुसरं महत्वाचं की त्याचं एन्काउंटर करण्यासाठी मला सुपारी दिली.
कारण यात मी मी आपल्याला यासाठी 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 असं म्हणतोय यासाठी असं म्हणतोय की जेव्हा रणजित कासलेनं हा सगळा दावा केला, त्याने जो काही पहिला व्हिडिओ बरळला, तो जो व्हिडिओ काढला त्यामध्ये त्याने त्याने उल्लेख केला तो बदलापूर एन्काउंटर प्रकरणाचा, त्याचा ज्याच्यावरती कोर्टानं काय म्हटलंय आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, त्याचा रेफरन्स देऊन त्यानं असा दावा केला की मला एन्काउंटर करण्याची ऑफर होती, मग जी काही अमाऊंट होती ती अमाऊंट सगळी त्याने सांगितली. आता ते किती सत्य किती असत्य हा वेगळा मुद्दा, पण एक जे परसेप्शन तयार होतं ना लोकांच्या मनामध्ये पोलिसांविषयीचं, ते इथे जास्त वाईट आहे, म्हणून आपल्यासारख्या अधिकाऱ्यांनी याच्याविषयी बोलायला हवं.
मी तेच सांगतोय जाधव, जाधव मी तेच तुम्हाला सांगतोय आणि अतिशय जबाबदारीने सांगतोय की हे जे परसेप्शन होतंय ना त्याचं पर्सेंटाईल बघा, दोन टक्के परसेप्शन वरून तुम्ही हंड्रेड पर्सेंट परसेप्शन लावू नका.
हम्म.
नो डाऊट बदलापूरचं प्रकरण हे न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यामध्ये चौकशी, त्याच्यामध्ये एफ आय आर हे सगळं चालू आहे आणि त्याच्यामध्ये जे अधिकारी गुन्हेगार आहे, मी तुमच्याच चॅनलवर सांगितलेलं आहे की त्यांना सुद्धा ताडण झालं पाहिजे.
बरोबर, हे चुकीचं आहे. हम्म. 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 हो. हम्म.
पोलीस अधिकारी अशा प्रकारे वागता कामा नये. आता इथे एक मुद्दा आपण कराडच्या बाबतीत लक्षात घेऊया, ही चर्चा त्याच्यावर असल्यामुळं की कराडचं जर एन्काउंटरची भीती होती तर कराड हा अरेस्ट होण्याआधी एक आठवडा परागंदा होता, मिळत नव्हता, फरारी होता आणि नंतर तो सरेंडर झाला.
हो. हम्म.
आता ही जी वस्तुस्थिती आहे ती राजकीय सपोर्ट शिवाय शक्य नाही.
हम्म.
आणि जर त्याचं एन्काउंटर करायचं असतं तर ते अरेस्ट होण्याच्या आधीच होऊ शकलं असतं किंवा अरेस्ट झाल्यानंतर होऊ शकलं असतं. तुम्ही बदलापूरची आठवण करून देता म्हणून सांगतो तुम्हाला, किंवा आता जेलमध्ये आहे तिथेही शक्यता होऊ शकलं असतं.
हम्म. हम्म.
परंतु रणजित कासले जे बोलतो ते खरं आहेच हे गृहीत धरण्याआधी आपण चौकशीचा चौकशीची मागणी आधी केली पाहिजे की रणजित कासलेचं जे म्हणणं आहे ते म्हणणं कितपत वस्तुस्थितीला धरून आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
ते जर नसेल तर आपल्याला तर्क बांधून नुसतं कुतर्क करण्यात अर्थ नाही, एवढंच माझं म्हणणं आहे.
हम्म. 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 बर वंजारी सर, तृप्तीताई सुद्धा जी शंका उपस्थित करतायत ती सुद्धा तितकीच गंभीर आहे की म्हणजे अर्थातच पोलिसांबाबत हे सरसकट किंवा कोणाही बाबत आपण सरसकट अशी अशी विधानं करू शकत नाही, हा एक वेगळा भाग. पण बीड जिथं प्रामुख्यानं मागच्या काही महिन्यांमध्ये पोलिसांच्या एकूणच कारभाराविषयी शंका उपस्थित झालेली आहे, तिथं ही शंका उपस्थित व्हायला बराच स्कोप आहे. आता सध्या जे काही घडतंय बीडमध्ये ते सगळं बघता.
नाही, बीडमध्ये जे घडलेलं आहे, जेलमध्ये जे झालेलं आहे, मारहाणीचं एक प्रकरण आहे आणि बीडमध्ये इतरही काही गोष्टी घडलेल्या आहेत या केस नंतर संतोष देशमुखांच्या, त्या सगळ्या फार बोलक्या आहेत आणि याचा निटोपाट तपास व्हावा.
हम्म. हम्म.
आता जेव्हा पोलीस यंत्रणा प्रश्नांकित केली जाते तेव्हा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ही संविधानिक यंत्रणा आहे आणि संविधानाच्या शिरस्त्यानुसार ही यंत्रणा स्वायत्त नाही आहे.
हम्म.
गृह मंत्रालयाच्या म्हणजे जे कोण सत्ताधारी असतील त्यांच्या अखत्यारीत काम करते, म्हणून सत्ताधाऱ्यांतर्फे या यंत्रणेचा गैरवापर होण्याची शक्यता आपल्याला अजिबात नाकारता येत नाही.
हम्म.
आणि हे लक्षात घेऊन आपण सरते शेवटी जे सर्वोच्च नेतृत्व पोलीस यंत्रणेचं आहे, ते आहे राज्याचे सन्माननीय गृहमंत्री. गृहमंत्र्यांना हा प्रश्न आहे की तुम्ही तुमच्या अखत्यारीत असलेल्या लोकांवर अशा प्रकारचे आरोप होत असताना त्या निटोपाट चौकशा न्यायिक यंत्रणेकडून का करून घेत नाही? बदलापूरमध्ये न्यायालयाने गृह मंत्रालयावर स्पष्ट आक्षेप घेतलेला आहे, तासेरे ओढलेले आहे. म्हणून या प्रकरणामध्ये बीडच्या माझी अशी मागणी आहे की तुम्ही न्यायिक तपास, एक ज्युडिशियल इन्क्वायरी याच्यामध्ये घ्या. आता हा रणजित कासले जर एवढं बोलतोय आणि गेली जवळपास अनेक आठवडे तो हे वक्तव्य करत फिरतोय, तुम्हाला रणजित कासले ट्रॅक होत नाही, तुम्हाला मिळू शकत नाही की उगाच रणजित कासलेला कोणीतरी प्लांट करून धुराळा उडवण्यासाठी काहीतरी दिशाभूल करण्यासाठी सांगितलेलं आहे, तो कोणाचा हस्तक म्हणून हे सगळं करतोय?
हम्म. हम्म.
एवढी नावं तो सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची, मंत्र्यांची, एम एल एंची, खासदारांची घेत फिरतोय. त्यांचं काय साटलोट आहे याचा जर विचार केला ना तर आता सध्याच्या आपल्या प्रशासकीय बाबी अशा झालेल्या आहेत की जनतेला विश्वासार्ह माहिती देण्याऐवजी त्यांच्या भ्रमनिरास कसा होईल, त्यांचं संभ्रमावस्था कशी वाढेल अशा प्रकारचं वक्तव्य दिलं जातं.
हम्म.
म्हणून हे रणजित कासले प्रकरण जे आहे आज तुम्ही तुमच्या चॅनलवर डिस्कशनला घेतलेलं आहे, फार महत्वाचं प्रकरण आहे आणि खरोखर याचा छडा लावला पाहिजे.
हम्म.
कारण जाधव, मी तुला माझ्या अनुभवातून सांगतो, या रणजित कासलेच्या प्रकरणाचा दुरोगामी परिणाम सगळ्या माझ्या पोलीस बांधवावर, पोलीस यंत्रणेवर, न्यायिक यंत्रणेवर, सगळ्या मंत्रालयाच्या प्रशासकीय व्यवस्थेवर होत आहे.
हो. हम्म.
याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी घ्यावी ही माझी विनंती आहे.
खरंय खरंय, फार फार महत्वाचा हा मुद्दा. वंजारी सर, या सगळ्या चर्चेच्या निमित्तानं मला आपल्याला विचारायचं आहे की एकूणच मागच्या काही वर्षांमध्ये ही चर्चा झालेली आहे की पोलीस खात्याचं मनोबल खच्चीकरण झालेलं आहे आणि त्याला सगळे असे सगळे जे प्रकार आहेत ना, अशी सगळी जी माणसं आहेत ती कारणीभूत असलेले वारंवार आपल्या निदर्शनास आलेलं आहे. काय व्हायला हवं, काय ठोस करता येईल या सगळ्याच्या बाबतीत?
नाही, पोलीस खात्याचं मनोबल खच्ची झालेलं आहे याला मी पूर्णतः मान्य करणार नाही.
हम्म. हम्म.
पोलीस खात्याचं मनोबल अजिबात खच्ची झाले नाही. अजूनही पोलीस आपल्या निष्ठेने आणि प्रामाणिकपणे काम करणारे अठ्ठ्याण्णव पर्सेंट पोलीस आहेत.
हम्म.
त्यांच्या भरोशावर ही कायदा सुव्यवस्था, राज्य आणि देश चाललेला आहे.
हम्म.
जे काही दोन तीन टक्के लोक असतील ज्यांच्या आचरटपणामुळे काही प्रकार असे घडतात, त्यांच्याबद्दल मी सांगेल की राजकारणी आणि वरिष्ठ पोलीस प्रशासनातले अधिकारी यांचं जे काही एक साठं लोट, जसं आता तृप्तीताईंनी परमबीर सिंगांचं नाव घेतलं, त्या हिशोबाने समोर आलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि काही बाबतीमध्ये ही असलेली युती म्हणजे वरिष्ठ पातळीवरचे प्रशासनातले अधिकारी आणि राजकारणी यांच्यात जी एक अभद्र युती झालेली आहे त्याचे अनन्वित परिणाम आपल्याला दिसत आहे.
हो.
उदाहरणार्थ सीएम साहेबांनी सभागृहामध्ये पटलावर हे वक्तव्य केलं होतं की या बीडच्या प्रकरणामध्ये कुठल्याही माणसाचा काहीही संबंध, साधा संशय जरी आला तरी आम्ही त्याला स्पेअर करणार नाही आणि आम्ही त्याला अटक करणार, आम्ही त्याच्यावर कारवाई करणार.
हम्म. हम्म.
पहिली ऍक्शन याच्यामध्ये झाली की बीडचे जे एस पी होते त्यांना बदली केली. बदलीचं कारण काय असावं त्याच्याबद्दल स्पष्टता नाही.
हम्म. हो.
माझी अशी विनंती आहे मुख्यमंत्री महोदय, बदलीचं कारण जर या केसशी त्याचा काही संबंध आहे असं असेल, नसेल तर कारण बदली करण्याचं कारणच नाही.
हम्म. हम्म.
जर असं असेल तर मग त्यांची जंत्री काढून त्यांचा काय त्याच्यामध्ये सहभाग होता, संशय दुरान्वयाने का होता का, जर तसं असेल तर मग तशी उचित कारवाई का झाली नाही?
हम्म. हम्म.
याचा अर्थ आपलं गृह खातं हे कुठंतरी काहीतरी दडवतं किंवा दडवण्यासाठी काहीतरी प्रकार करतं.
हम्म.
दुसरं उदाहरण कृष्णा आंधळेचं तुम्ही सांगितलं.
हम्म.
तुमच्या चॅनलवरून मागे चर्चेमध्ये हे निष्पन्न झालं की कृष्णा आंधळेचा कदाचित एखाद्या वेळी खून झाला असावा.
हम्म.
ठीक आहे, खून झाला नसेल असं आपण म्हणू, त्याची बॉडी मिळेपर्यंत याच्यावर विश्वास ठेवता येत नाही. तो परदेशात गेला असेल किंवा भारतात कुठेही लपला असेल, मग आतापर्यंत आपण शोधून का काढू शकत नाही?
बरोबर. हम्म. हम्म.
त्याला लपवायला कुठली तरी शक्ती कारणीभूत आहे की नाही याचा छडा जर आपल्याला लावता येत नसेल तर आपल्याला त्या मंत्रालयाच्या खुर्चीवर बसण्याचा नैतिक अधिकार नाही, संविधानिक अधिकार नाही, हे लक्षात घेणं महत्वाचं आहे.
हम्म. बर, बरोबर, बरोबर. हम्म. हम्म. अगदी.
आणि खोळी नाहीये जाधव, तुम्ही लक्षात घ्या, फार चांगला विषय आज तुम्ही इथं मांडताय.
हम्म. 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 हम्म.
जनता खोळी नाहीये, महाराष्ट्राची जनता हे समजते, हे जाणते काय कुठे चाललेलं आहे ना कुठे कोणाच्या गोठ्यात कोणाचं पाणी मुरतंय, हे सगळं कळतंय लोकांना. तुम्ही जनतेला खोळं समजून नको ते प्रकार करू नका.
हम्म.
मनसुख हिरेनचं प्रकरण असेल किंवा ज्या राज्याचा गृहमंत्री दोन वर्ष जेलमध्ये राहत असेल अशी केस अनिल भाऊ देशमुखांच्या बाबतीतली सगळ्या जगाने बघितलेली आहे.
हम्म.
हे काय चाललेलं आहे शेवटी त्यांच्या विरुद्ध काहीच निष्पन्न होत नाही.
बरोबर आहे. तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ही महाराष्ट्रातली जनता आहे आणि ही महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे.
आणि
चरख्याच्या शेवटाकडे इतकंच मला सांगायचं आहे, खाकीला असलेल्या सन्मानाला ठेच पोहोचवणाऱ्या या गोष्टींची सरकारनं आता गांभीर्यानं दखल घेण्याची खरी गरज आहे. खाकीचा सन्मान एका जिल्ह्यातल्या बट्टा लावणाऱ्या चार लोकांमुळे कमी होणार नाही. या मुद्द्याकडे जबाबदारीनं आपण सगळ्यांनी मात्र बघायला हवंय. आजच्या या चर्चेसाठी सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला त्याबद्दल सगळ्या पाहुणे मंडळींचा आभार. आणि यासह या चर्चेमध्ये आज आपण इथे थांबतोय. बघत राहा पुढारी न्यूज.